Hi guys, welcome to my blog. तर आता आम्ही चाललो पिंपळघरला शर्यतीना. आज MUMBAI मधली सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत आहे. तर आज आपण रुबाबला पण घेतलाय आणि पायरा त्याला विराट आहे. पाच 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 मस्त सजून घेतलंय त्यानं. तर आता रुबाबला आपल्या टेम्पोमध्ये टाकलेला आहे, म्हणजे भरलेला आहे. मग आता हे माऊली आहे आणि रुबाबचा पायरा विराट आहे. विराटला या मोठ्या टेम्पोमध्ये भर भरलेला आहे. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय देवरुंगवरून, चाललो डायरेक्ट पिंपळघरला, बैठ्यावर म्हणजे अड्ड्यावर चाललोय. हा टेम्पो मध्ये मस्त शाळेत चालल्या का शर्यतीला चालल्या? जय शिवाजी. चला तर आता आम्ही चाललोय, आता पोहोचू. ट्रॅफिक नसली, ट्रॅफिक तर आहेच, ट्रॅफिक नसली तर लवकर पोहोचू. मस्त वरती बसलोय आम्ही, रुबाब तिथं आहे, इथं ट्रॅफिक लागले. तर मित्रांनो आता आपण दोनच मिनिटात मैदानावर पोहोचणार आहोत. वीस मिनिटाचा फक्त रस्ता होता, त्यामुळे ट्रॅफिक मुळे आम्हाला लागले अर्धा एक तास लागलेला आहे. आणि आता मैदानावर पोहोचलेलो आहे. तो बघा मैदान. आज आपण खूप अशा गाड्या आलेल्या आहेत. रुबाब. तर मित्रांनो आपल्याला आल्या आल्या दिसलेला आहे सर्जा, वेगाचा शेवट. थांबा मित्रांनो, त्या नंदीला पण आपण बघायला जाऊ. जरा आपली गाडी पार्किंगला लावून दे आणि रुबाबला जरा बाहेर काढून दे, जीव आला आपल्या. मग आपण सगळे मोठे बैल आले असतील त्यांना बघून घेऊ, तुम्हाला पण दाखवू. जेवढे आम्हाला दाखवता येईल तेवढे. बस रे, लागल लागल.
तर हा दाखवून घेऊ तो तुम्हाला, मस्त मोठे बैल आले असतील ते. आपण थोड्याच वेळात जाणार आहे सर्जाजवळ. चला मित्रांनो, आता आपण विराटला आणि मा माऊलीला उतरून घेऊ उतरून घेऊ नंतर नंतर रुबाबला उतरू. मित्रांनो, आता आपल्याला मथुर दिसलेला बिनजोडचा बादशाह एक हजार एक. तर चला मित्रांनो, अजून कुठले बैल आले असतील त्यांना बघू आपण. ना आपला रुबाब ना यांना काढून घेऊ, रुबाब माऊली अजून विराटला काढून घेऊ गाडीतून. काढला असेल त्यांनी, मी फक्त जातो आता व्हिडिओ काढतो, नसेल काढला तर ना नंतर आपण मैदान बघायला जाऊ. तर चला.
पुढच्या बाजूला पाक करले ताट उभा राहा. शिकला सुंदर अशी गाडी पळते. सुंदर लढत लढत हरली. हो मालवत तिकडे तीन गाड्या आहेत, गाड्यावरती लक्ष द्या. कृपया सर्व वरतून गर्दी कमी करायची आहे.
पब्लिक बघा, मथुरची पब्लिक.
प्रेक्षक वर्ग झाले. आता एकतीस गेला खाली, एकतीस एकतीस गेला खाली. हा.
तर मित्रांनो, आता रुबाबचा आणि विराटचं पाणी करून झालेलं ना, आता आम्ही चाललोय खाली. इकडे येईल. चाल. तर आता आम्ही चाललोय खाली. मित्रांनो, आता रुबाब आणि विराट सात नंबरच्या तासालाच ना, नखऱ्या दुसऱ्या आला. म्हणजे आम्ही एक्केचाळीसवा आमचा गट आणि एकोणचाळीसवा एकोणचाळीसवा चिमण्या ना माऊली आहे. तर मित्रांनो, आता चिमण्या आणि माऊली लागलेली आपली.
त्या मामाला पाय मागे घे त्याला.
पब्लिकला बोलत चिमण्या. उडवतं का नाही? श्वास थांबवायला लागतं.
पाय सांभाळ. काय करतो बापू? अरे सोरा बापू.
नो बघा, टिटवी टिटवी. तर आमचा आता सात सात आहे आणि टिटवीचा आठ आहे. आमच्या आमच्या बाजूलाच पळणार आहे. मस्त सुटलेली गाडी. तर मित्रांनो, आता आपले लागले रुबाब आणि विराटची सात नंबर तासाला आहे.
भरून ठेव.
नाही ऐका रे बाबा. मित्रांनो, तुम्ही बघितलेला बघितला असेल का रुबाबने उडी घेतली, डायरेक्ट बाहेर निघाला, डायरेक्ट तो तिकडे गेला डायरेक्ट खाली. मग आता परत आहे, परत गट आहे. आता बघू काय होतं. त्यांनी उडी नाही घेतली तर बरं, उडी नाही घेतली तर मग बरं आहे.
भूषण, झेंड्यावर लक्ष दे.
बाबा बाबा नको ना, आता तो तिकडे गेला. आता योगा बसलेला, आता तो तिकडे गेला. काहीच नको करता माझा, काहीच नको करता. हे लागले ना आपली. थांब ना, ही बघ ना आता. हा आलो आलो.
चार चार नंबरला उतारले गाडी.
एक दोन तीन चौथाला चौथाला आले. तर मित्रांनो आता आम्ही जेवलो.
तिनेच केली जास्त वारला अक्क्या ना.
म्हणजे तू आता टाकातल्या बाहेर
कपला आमच्या घरचा कपलेला आहे
बाब्यानी नवीन सॉरी.
का? आपल्या आपल्या घरचा कपला. आज आपण सेमी सेमी बघायला जायचं आहे.
नाही जायचं बघायला आता काही नाही.
का निघ मग घरी लगेच.
इच्छा मेली आमची बघायची. बंद बंद करत लावले का लावड्या?
हा
बंद केले का? म्हणा दाखवत.
चालू आहे.
चांगली गोष्ट आहे.
भाग लागेल लगेच टोपी घातली.
मना दाखवून काय करशील? घे बाबा टोपी करता.
ए याला पंचिंग करून जायचं आहे.
तर मित्रांनो असं दुःख असं झालेलं आम्हाला, तरी पण आम्ही जेवलो कसं तरी. गाडी आमची जरा मागं राहिली रुबाबने रुबाबच्या मस्ती मुलं. तर आता
दोन नंबरला गाडी उतारली आमची.
ना आता इथं डिस्कशन चालू आहे, डिस्कशन.
आता एकेमेकाला शिवाय देतात सध्या आमची माणसं.
हा तर आम्ही इथं मस्त आनंद घेतोय, हवा खातो.
तो आकाश गेले टेम्पोतल्या आतुर्या ना एक जण जाऊन.
याचा तर वेगळाच आहे, जेव ना तू, पडशील नाही तर. याला कल्याला दिसच पण नाही. मित्रांनो आता सेमीचा मुकाबला लागलेला आहे. कोण टाकला कोणता? ए विर्या विर्या गाडी बघता सगळी सोन्याची लाईव्हला. त्याच्या आधीच होता, त्याच्या गेला बोलत काय बी भटकते या रेली. हा तर ना आता बकासूरची लागलेली आहे सेमी. तर आता तुम्हाला दाखवतो बकासूर. बकासूर पब्लिक बघा कडनी किती हे तास इकडं नाही तर पब्लिक इकडे राहिले.
तर मित्रांनो आता आपण पुढे राहू, कारण की आपल्याला बघायचं आहे बकासूर कसा धावतोय तो. आपण पहिल्यांदा एवढा जवळून बघलेला आहे. तर आता बघू पुढे जाऊन जागा भेटेल तिथे राहू, बकासूर बघू. लागली बकासूर थांबणार तो बैल तिकडे फाड. बकासूर पाखऱ्या, बकासूर पाखऱ्या नखऱ्या ना रे.
बाहेर येऊ का तासाच्या बाहेर?
डॉन डॉन बघता बघ कसा, बघता बघ कसा झेंड्यावर बक्या आहे बक्या. झेंड्याकडं कसा बघतोय, झेंड्याकडं कसा बघतोय. झुम करून बघ, जाय चेहऱ्याकडे झुम कर, झेंड्याकडे बघतो असं दाखव. मित्रांनो असा खूपच वाईट वाटतंय की बकासूर पण हारलेला आहे आणि आपला रुबाब पण हारलेला आहे आणि सोन्या पण हारलेला आहे पन्नास पन्नास, आणि मथुर गटाला गटालाच पडलेला आहे. तर आता फायनलचा फेरा आहे, फायनल बघून जाऊ. फायनल बघू कोण जिंकतोय तुम्हाला दाखवतोय. आणि चॅनलला लाईक करा जरासं, एवढी मेहनत करतोय तर, आणि सबस्क्राईब करा. मीटिंग भरलेली आहे, बैल कधी पलवायचा आता.
तो कोण मेकॅनिकल आणले काय?
ही कोण
तत्सर आणले.
हे तस्करला काय बोल नको, तस्करने आणला.
दागिने ती मसाडीत बंद भरले तिला.
कुठली मर्सडीज? हे ना आमची आमची मर्सडीज बंद पडले तर हे आणले.
ये इसका चक्का खोल,
<laughs>
ये बंद गिरा है.
ब- बनगिरे बटगिरे बोलते बघ.
फोटो काढ ना, तर बघ ना कसं वाचले मस्त.
काय फोटो काढ. आता बघा रुबाबला आता गाडीत भरत लावलाय. आता रुबाबला आणि विराट आणि मा माऊलीला घरी नेत लावले. आता बघू फायनलला, फायनल बघायला गेलो तर जाऊ, नाही तर घरी जाऊ. ही बघा मेहबूबची गाडी.
मेहबूब पण गेला, सगळं मोठं मोठं बैल गेलं. आता बघू फायनलला गेलो तर जाऊन, नाही तर लाईव्हलाच बघू. तुम्हाला दाखवायचा काही प्रश्नच नाही. बघू. चंद्र चालली, सॉरी घरी चालली. छातीवर लागला पाहिजे टायर. तर मित्रांनो हे आता हे हे सगळं गेलं. आता आम्ही फायनल बघून जाऊ. फेरा चालला बघा मित्रांनो. मित्रांनो आता फायनलचा फेरा लागलेला आहे. आपण राहिलो योगीच्या, म्हणजे पब्लिकला योगी आहे इथं, बघू बघू शकता योगी आहे. आणि आपण राहिलो इथं बाजूलाच पब्लिकला. मित्रांनो आपण आता पबजी जवळ राहिलो, एकूण एक एलकोनचा पबजी त्याच्या इकडे राहिला. आणि तिकडे ला लास्टला आहे ना तिकडे तिथं आहे योगी पब्लिकला. तिकडून बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता परत आम्ही आलो योगी साईडला. तर बघू इथं पुढे राहू थोडासा. मित्रांनो काल झालेलं आहे पिंपळघर मधल्या खासदार केसरीचा मालिकावीर झालेला आहे रायफल आणि पक्षा. तर आपल्याला काल दाखवता नाही आला कारण की खूप गर्दी झाली असती जाताना घरी, म्हणून आम्ही लवकरच निघालो फायनल झाल्या झाल्या, मग त्यामुळे टाईम झाला असता घरी आला. तर ब्लॉग इथंच एंड करतो. बाय बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.